तर बातमी आहे मराठा समाजाबाबतची. मराठा समाजाकडून सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टामध्ये कॅव्हेट दाखल करण्यात आले. राज्य सरकारनं मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाविरोधात कोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यामुळे कोणतीही सुनावणी किंवा निर्णय घेण्याआधी जरांगेंचं म्हणणं ऐकून घ्यावं यासाठी बीडच्या गंगाधर काळकुटे यांनी कोर्टात कॅव्हेट दाखल केलंय आणि सरकारनं दिलेल्या 10% आरक्षणाच्या ओबीसी प्रवर्गात समावेश करण्याची मागणीही करण्यात आली आहे.
आणि मनोजदादा जरांगे पाटलांची बाजू ऐकून घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय यामध्ये घेऊ नये ही मागणी आहे. आणि मराठा समाजाला जे 10% आरक्षण राज्य सरकारनं दिले ते आता 50%च्या आत घालावं. शुक्रे आयोगाने आम्हाला मागास ठरवलेलं आहे, त्यामुळे आम्ही आता ओबीसीला पात्र झालेलो आहोत. आमच्या नोंदी निघलेल्या आहेत, आम्ही सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना निघलेली आहे आणि अनेक नोंदी सापडल्यामुळे आम्ही ओबीसीत आहोत. 50%च्या आतलंच ओबीसी म्हणून आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका आणि मनोजदादाजी सांगतील ती भूमिका मांडण्यासाठी आम्ही कॅवेट दाखल केलेला आहे.